परिषद प्राथमिक शाळा चोरचिरा सादर करीत आहे नवीन उपक्रम, ख्रिसमस निमित्त ख्रिसमस ट्री तयार करणे. या उपक्रमाचे उद्देश आहेत: 1. विद्यार्थ्यांना शाळेबद्दल आकर्षण व आवड निर्माण करणे. विद्यार्थ्यांमध्ये सर्वधर्म समभाव निर्माण करणे. 3. विद्यार्थ्यांना स्वनिर्मितीचा आनंद देणे. आता आपण पाहूया ख्रिसमस ट्री तयार करण्यासाठी लागणारे साहित्य. ही आहे पट्टी, आईस्क्रीमची काडी, थर्माकॉल बॉल, गिल्टर पेपर, रंगीत कागद, वर्तुळ काढण्यासाठी कंपास, फेविकॉल. आता आपण बघूया ख्रिसमस ट्री तयार करण्याची कृती. आपण साहित्य घेतलं. आता याच्यामध्ये आपण हा येल्लो कलरचा कागद घेतला. त्यावर आपण काय करणार आहे तर पट्टीच्या साहाय्याने 3 सेंटीमीटर मोजायचं. आणि त्याचे 2 वर्तुळे करायचे. त्यानंतर आता 2 सेंटीमीटरचं दुसरे 2 वर्तुळ आपण तयार करूया. आणि आता सगळ्यात लहान वर्तुळ 1.5 सेंटीमीटर.
ही माझीच वर्तुळ काढण्याची पद्धत वास्तविक चुकीची आहे, पण खाली जो स्टूल आहे त्याच्यावर थोडा प्रॉब्लेम येतोय म्हणून. आता आपण हे कापून घेऊन या. आणि कात्रीने कापताना लहान मुलांनी मोठ्या माणसांची मदत घ्यायची. आता हे आपण 6 गोल वर्तुळ तयार केले आणि व्यवस्थित कापून घेतले. आता आपण काय करणार आहोत, त्याला असं फोल्ड करून घेऊ. असं प्रत्येक वर्तुळाला असं फोल्ड करून घ्यायचं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे दोन वर्तुळे अशा पद्धतीने आपल्याला चिटकवायचे. त्यासाठी आपण वापरणार आहोत फेविकॉल. हा एकच भाग त्याला लावायचा आहे. याचप्रमाणे पुढचे दोनही आपण चिटकवून घेऊ.
1-2 मिनिट आपण त्याला वाळू देऊ. आता यानंतर या मधल्या बाजूला फेविकॉल लावायचा. आणि हे याला या पद्धतीने चिटकवायचं. तसंच या भागाला सुद्धा फेविकॉल लावून या भागाला या पद्धतीने असं या पद्धतीने आपल्याला भाग दिसतील. झाला आपला ट्री. या ट्रीसाठी आपल्याला अशी एक दांडी घ्यावी लागेल आणि ती पाठीमागे चिटकवावी लागेल. आता मी ही साधी दांडी घेतली आहे. तुम्हाला वाटलं किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तर आपण आईस्क्रीमची दांडीसुद्धा त्याला घेऊ शकतो, त्याच्याबरोबर लावू शकतो. बघा, या पद्धतीने आपला ख्रिसमस ट्री तयार झाला. आपण आता त्याला डेकोरेट करू. डेकोरेट करण्यासाठी आपण काय करणार आहे, तर हे थर्माकोल बॉल यूज करू शकतो आपण, किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर कुंदनसुद्धा तुम्ही यूज करू शकता. चला आपण याला डेकोरेट करूया.
आता आपण याच्यानंतर याला आपण असा स्टार लावू शकतो. आता हा स्टार तयार करण्यासाठी काय करायचं, ह्या गिल्टर पेपर घ्यायचा, त्याच्या मागे आपल्याला स्टार काढून घ्यावा लागेल आणि तो कात्रीने कापून घ्यायचा. आता माझ्याकडे हा मी कापलेला स्टार आहे, तो स्टार आता आपण लावूया. बघा, झाला आपला ख्रिसमस ट्री तयार. Merry Christmas. तयार आहे आपला ख्रिसमस ट्री. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद.